shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला sankashti chaturthi समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. sankashtichaturthi तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील sankashtichaturthi तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी, नकारात्मकताही नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे, त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, काही आपल्यामध्ये दोष असतात किंवा काही आपल्या घरामध्ये दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा आपल्याला पितृदोष लागला असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर खूप करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाचीही साथ मिळत नाही. वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, आजार पण येत असेल, पैसा तर घरी येतोय पण आलेला पैसा टिकून राहत नसेल, त्याचबरोबर आपली लहान मुलं ती वारंवार चिडचिड करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा अशा विविध प्रकारच्या समस्या जर तुमच्यासुद्धा जीवनामध्ये उद्भवत असतील, तर अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळत नाही. मी असं बिलकुल म्हणणार नाही की फक्त आपल्याला उपाय करायचे आहेत, पण जेव्हा आपण कष्ट करतो आणि त्याचबरोबर असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. आणि ganpati बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत, म्हणून जर अशा विशेष तिथीला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष वस्तू टाकल्या आणि त्याने जर स्नान केली तर आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि जेव्हा आपण पवित्र मनाने कोणतीही सेवा किंवा कोणतेही उपाय करतो त्याचं 100 पटीने जास्त आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीचं पाणी हे काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. जर आपण गंगाजल टाकून स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आता जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. दुसरी मुख्य वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम खडे मीठ हे करत असतं. त्याचबरोबर खडे मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे खडे मीठ. आणि जर आपण खडे मीठ टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ टाकून आपण स्नान केली तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा शनी दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध हे टाकायचं. कच्चं दूध टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्याला मनशांतीही प्राप्त होत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि जेव्हा आपण आंघोळ करणार आहेत तेव्हा नेहमी एक मग पाणी जो आहे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, त्याचबरोबर एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची. आणि आंघोळ करताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत स्नान ही करायची आहे. कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकल्या, त्याचबरोबर जेव्हा आपण नामस्मरण करतो तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने यश हे मिळत असतं. आणि ह्या वस्तू टाकून आपण स्नान केली तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, इडापिडा, करणीवादा या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.